शेतकरी मित्रांनो, जय शिवराय. मी आपला मित्र कृष्णदेव जाधव आपले Mandeshi Bagayatdar या चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. तर आज आपण राष्ट्रीय अनार कृषी संशोधन केंद्र सोलापूर या ठिकाणी NRCP या ठिकाणी आपण आलेलो आहोत. तर आपण पाहू शकताय, ही NRCPची मुख्य बिल्डिंग आहे. तर आज आपण या ठिकाणी NRCPचा 21वा जो स्थापना दिवस आहे या अनुषंगाने आपण इकडे आलेलो आहोत. तर आम्ही आता मेन एंट्रन्समध्ये आतमध्ये जाऊन इकडे बाजूला वेगवेगळ्या प्रकारचे कंपन्यांचे स्टॉल लागलेले आहेत. तर आपलेही स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो पहा, डाळिंबाची पंढरी म्हटले जाणारे NRCP राष्ट्रीय अनार अनुसंशोधन केंद्र हे सोलापूर जिल्ह्यामध्ये आहे. तर जसे भाविक भक्त विठ्ठलाचं दर्शन घेण्यासाठी जातात, तसेच आम्ही डाळिंब बागायतदार लोक या इकडे येऊन जे शास्त्रज्ञ जे आहेत की ज्यांच्यामुळे, ज्यांच्या तंत्रज्ञानामुळे आपण डाळिंबाच्या बागांचे बहर चांगल्या प्रमाणामध्ये काढू शकतो, त्यांचे मार्गदर्शन होते चांगल्या प्रकारे. आपण पाहू शकता या ठिकाणी जे आहे ते <clears throat> वेगवेगळ्या ज्या व्हरायटी आहेत, भगवा आहे, सुपर भगवा आहे, तर ह्या सर्व व्हरायटी, शरद किंग आहे, सोलापूर लाल आहे, ह्या सर्व व्हरायटींचे जवळजवळ झाडं एकत्र करून हे प्लांटेशन केलेलं आहे. ही एक प्रायोगिक तत्वावरती हा प्लॉट तयार केलेला आहे. तर आम्ही सर्व शेतकरी मित्र बागायतदार आम्ही आज NRCP येथे या ठिकाणी आज NRCPचा 21वा वर्धापन सोहळा असल्यामुळे हे आमचे मित्र आहेत बनगर साहेब, मित्रमंडळी दत्ता सजगाणे साहेब आहेत. हे आमचे आणि मित्र आहेत, कापशे सर आहेत, सचिन जटरे साहेब आहेत साळुंके साहेब आहेत, हां, नमस्कार.
आणि हे आमचे परम मित्र जाधव साहेब.
तर मित्रांनो आपण पाहूया थोड्या वेळात ह्या ठिकाणी जे ह्यांनी जे एक नवीन तंत्रज्ञान जे NRCPतर्फे राबवण्यात आलेलं आहे याचं थोडक्यामध्ये आपल्याला मी बोर्ड दाखवतो. तर इकडे पहा, F1 cross selection number of plants आहेत. गणेश क्रॉस भगवा आहे, गणेश क्रॉस सुपर भगवा आहे, गणेश क्रॉस शरद किंग आहे, गणेश क्रॉस सुपर सोलापूर आहे. तर भगवा, सुपर भगवा, शरद किंग, गणेश असं हे वेगवेगळ्या प्रकारचे एक प्रायोगिक तत्वावरती हे प्लांटेशन त्यांनी केलेलं आहे. इकडे पण आपण पाहू शकताय.
आणि मित्रांनो पहा, या ठिकाणी सदर या ठिकाणी जे आहे आपण पाहू शकतो ह्या मिश्र प्लॉटमध्ये NRCPकडून हे नवीन हे जे मल्चिंगचं जे तंत्रज्ञान हे नवीनच सध्या ते प्रायोगिक तत्वावरती आहे. म्हणजे जे काही बेडवरती गवत वगैरे जे उगवते त्याच्यासाठी हे एक प्रयोग करून पाहत आहेत. तर आमचे मित्र आहेत महाबळेश्वरवाडीचे निंबाळकर साहेब.
नमस्कार.
नमस्कार सर, आपला एक्सपिरियन्स कसा राहिला इकडे? म्हणजे आपण आलात, 21वा वर्धापन दिन आहे, तर आपलं काय याबद्दल, म्हणजे NRCP आहे इकडे आपण
NRCPला तसं बघायला गेलं तर माझी ही तिसरी खेप आहे. NRCPचा आज वर्धापन दिवस होता, त्यानिमित्तानं माणदेशी फाउंडेशन मार्फत आम्ही इथं आलो. तर सरांनी आम्हाला बऱ्यापैकी म्हणजे तसं सरांचं कोकरे सरांचं तसंच NRCPच्या सर्वच शास्त्रज्ञांचं आम्हाला चांगल्या प्रकारे मार्गदर्शन असतं. केव्हाही फोन केला तर फोनवर सुद्धा माहिती सांगतात, व्हॉट्सअपवरती फोटो टाकले जाते, रोगाचं निदान केलं जातं, पुन्हा त्यानंतर आपल्याला मार्गदर्शन केलं जातं, ह्या ह्या फवारण्या करा, असं करा, तसं असं.
निदान केलं जातं.
आणि हा प्रयोग आम्ही गेल्या वेळी बघितला होता.
हां हां
हा प्रयोग कारण गेल्या खेपेला आलो त्यावेळेस हा प्रयोग नुकताच केलेला होता.
रोपं लहान असतील ना तेव्हा?
हां, रोपं थोडी लहान होती.
हां, म्हणजे काय नक्की प्रयोग काय केला ह्यांनी?
ह्यांनी वीट तण नियंत्रणासाठी केलंय आणि त्यांचं म्हणणं आहे पाण्याचा पण थोडासा फरक पडतोय, उष्णतेमुळं बाष्पीभवनाचा वेग कमी होतोय.
आणि 4-5 प्रकारच्या ज्या व्हरायटी आहेत डाळिंबामध्ये ह्या सगळ्या मिक्स आहेत ना ह्यामध्ये?
ही प्लॉट केला आहे आणि त्याचा डेमो सादर केला आहे. प्रत्येक तुम्ही बघितलं तर इकडं वेगळा आहे, तिकडं पलीकडे त्यांचा सोलापूरला आला आहे, त्यांनी तयार केलेला तिकडं सोलापूरला आला आहे, त्याच्या पलीकडे वेगळा. आणि तिकडं आणि वरनं झाकायसाठी नेट जे असतं, नेटसाठी 2-3 वेगवेगळ्या प्रकारचे प्रयोग केलेत त्यांनी.
हां हां होय का, बघूया. चला तर मित्रांनो आपण पाहूया त्या तिकडे जाऊन. तर शेतकरी मित्रांनो पहा, आपण NRCPच्या राष्ट्रीय डाळिंब संशोधन केंद्र NRCP जे आहे त्यांच्या हा दुसऱ्या प्रायोगिक तत्वाच्या प्लॉटमध्ये आहे. तर ह्या ठिकाणी जे आहे हा प्लॉट म्हणजे आपण जे बागेला क्रॉप कवर टाकतो, क्रॉप कवर टाकण्याच्या ज्या वेगवेगळ्या पद्धती असतात ते ह्या प्लॉटमध्ये त्यांनी दाखवलेले आहे. हे बघा, सोलापूर लाल एअरलायर प्लॅन्ट, स्पेसिंग 4.5 मीटर बाय 3 मीटर आहे. आणि ह्यामध्ये आपण पाहू शकता हे अशा प्रकारचं स्ट्रक्चर करून तीन ह्या ठिकाणी एक तारेचा ताण दिलेला आहे, वरती एक आहे आणि साईडला एक आहे ह्या साईडला. तर हा दुसरा आपण बघू शकताय, सोलापूर लालच आहे. ह्या पद्धतीमध्ये मित्रांनो बघा, 1, 2, 3 ठिकाणी जी एक सिंगलच आहे, ह्या दोन नाही आहेत. तर आपण पुढे पुढे पाहूयात की कशा पद्धतीचं हे टिश्यू कल्चर प्लांट्स आहेत. टिश्यू कल्चर आहे, टिश्यू कल्चर. हा, इकडे पहा मित्रांनो. तर ह्या ठिकाणी जे आपण जे स्टेजिंग करतो, वाय ट्रायलिस सिस्टीम आहे. स्पेसिंग जे आहे झाडांचं जे 4.5 मीटर गुणिले 3 मीटरचं आहे. आणि या ठिकाणी आपण पाहू शकताय की वाय टाईपमध्ये जे लोखंडाचे बार्स आहेत आणि या ठिकाणावरून जे ताण जे दिलेले आहेत ते वरून आहेत, ह्या साईडून न येता हे खालच्या स्पेसमधून हे दोन ताण दिलेले आहेत. आता या ठिकाणी सोलापूर लाल वाईट रायलिंग सिस्टीमच आहे, परंतु या ठिकाणी जे आहे तो आतमधून ताण दिला होता मित्रांनो, हा वरून दिलेला आहे. इकडे पाहू शकताय फक्त खालूनच दिलेला आहे. या ठिकाणी ह्या इथून आणि खालून, तर 1, 2, 3, 4, 5, 5 ठिकाणी या झाडांना त्यांनी जो आहे ते तारांनी टेन्शन देऊन या ठिकाणी ताण दिलेला आहे. या ठिकाणी बघा मित्रांनो, डबल टी सिस्टीम आहे. इकडे एक टी आहे, वरती एक टी आहे, वरच्या साईडला 3 ठिकाणी आणि खालच्या जे साईडला आहे ते 2 ठिकाणी ताण आहे. हे सुद्धा सोलापूर लाल आहे, डबल टी सिस्टीम आहे, सेम टू सेम त्याचप्रमाणे आहे. <coughs> या ठिकाणी पहा, ओव्हरहेड गेबल ट्रॅलिस सिस्टीम आहे, ट्रेलिस सिस्टीम. या ठिकाणी इकडे खाली ताण दिलेला आहे 1-2 ठिकाणी आणि वरती दिलेला आहे. ओव्हरहेड gable same to same ह्या ठिकाणी आहे. कन्व्हेन्शनल आहे सर, ट्रेनिंग सिस्टीम आहे. या ठिकाणी आपण पाहू शकताय की 3 बांबू पॅरलल एका लाईनीमध्ये उभे केलेले आहेत आणि ते 2 ठिकाणी बांधलेले आहेत. तर मित्रांनो पहा, ही पुढील जी पद्धत आहे ती air layered plants spacing same to same आहे आणि डबल टीच आहे, डबल सिस्टीम आहे.
तर आपण हे असे ह्या ठिकाणी मित्रांनो या आपण प्रत्यक्ष बघा की झाडाला आपले जे झाड स्टेजिंग जेव्हा आपण करतो, टिश्यू कल्चर प्लांट्स आहेत, स्पेसिंग सेम टू सेम आहे. या ठिकाणी भगवाची व्हरायटी आहे पण टिश्यू कल्चर आहे. टाईप तानाचा टाईप जो आहे तो सर्रास इथून पुढे जर आपण पाहिलं तर हा डबल टी टाईपमध्येच दिसतोय आपल्याला. डबल टी सिस्टीम आहे, पण अत्यंत मजबूत अशी सिस्टीम आहे बघा. किती वारं सुटू द्या, काही होऊ द्या, या डबल टीमधून झाड थोडंसुद्धा हलणार नाही. आणि ह्याचा फायदा एक असा होतो की झाड न हलल्यामुळे काटा फळांना लागत नाही, फळांवर स्कॉर्चिंग येत नाही. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपली जी फळांची गुणवत्ता जी आहे अत्यंत चांगल्या प्रकारची राहते. वाय ट्रेलीज सिस्टीम आहे या ठिकाणी बघा, वाय आहे, खाली सिंगल टी आहे आणि अशी भक्कम अशी आपण झाडे बांधणी या ठिकाणी करू शकतो. असेच वेगवेगळे तंत्रज्ञान जे आहे शेतकऱ्याला कष्ट करण्याची आणि चिकाटी त्याच्याकडे भरपूर असते, परंतु तंत्रज्ञानाचा तुटवडा असल्यामुळे शेतकऱ्याला शेतीमध्ये नुकसान हे होत जातं. परंतु आपण असे प्रवास केला, आपण असं प्रवास करून पाहिलं, चांगल्या चांगल्या सिस्टीम्स पाहिल्या तर आपल्याला एक आयडिया येते की आपण कसं करायला पाहिजे, काय केलं पाहिजे, काय केलं नाही पाहिजे. आणि दुसरी एक जर आपल्याला आपल्या मनामध्ये प्रश्न आला असेल की ही एक चॅनेल आहे सिंगल टी आणि वाय टाईपमध्ये आहे, तर ह्यामध्ये डिस्टन्स किती ठेवायला पाहिजे दोन चॅनेलमध्ये? तर हे बघा, 10 फुटावर झाडं आहेत, 1 2 3, तिसऱ्या झाडाच्या पुढे जशी आपण कैची मारतो जनरली स्टेजिंग करण्यासाठी सेम टू सेम तसं बघा. आता ह्या चॅनेलच्या पुढे एक झाड, दोन झाड, तीन झाड आणि पुढे ते चॅनेल आलेलं आहे 3-4 झाडाच्या पुढे. तर जनरली 30 ते 35 फुटावरती, सरासरी 30च फुटावरती आपण धरूया, 1 2 3 झाडाच्या पुढे 30 फुटावरती एक चॅनेल आपल्याला एक सपोर्ट द्यायला काय हरकत नाही आहे. तर पाहू शकताय आपण चांगल्या चांगल्या प्रकारे आपल्या ह्या व्हिडिओमधून आपल्याला बरीच चांगली माहिती मिळत जाते. तर असेच माहितीदार व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Mandeshi Bagayatdar या चॅनेलला लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि आपला चॅनेल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.